Bhusawal नगरपालिकेच्या व्यापारी संकुल व शहर हद्दीतील अतिक्रमित जागांवरील सट्टा पत्ता व अवैध मद्य विक्रीचे अड्डे तातडीने बंद करावे, अन्यथा आंदोलन करण्यात येणार. भुसावळ शहर हद्दीत नगर परिष नगर परिषदेच्या व्यापारी संकुल व शहरात अनेक सार्वजनिक व खाजगी जागी अतिक्रमणाच्या माध्यमातून सरसास सट्टा पत्ता व अवैध मद्य विक्री तसेच अवैध विनापरवाना व्याजाचे धंदे सुरू आहेत. या संदर्भात नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तोंडी व लेखी तक्रारी देखील प्राप्त झाल्या आहेत. तरी प्रस्तुत प्रकरणी परिषदेच्या मालमत्ता असणाऱ्या व्यापारी संकुलात सुरू असलेल्या अवैध धंद्याची दुकाने कारभारांची कारवाई करून सील करण्यात यावी व सार्वजनिक जागेतील अतिक्रमित स्वरूपात असलेले सट्टा पत्ता व अवैध मद्य विक्री अड्डे तत्काळ काढून टाकण्याबाबत निवेदन देण्यात आले. सदर निवेदनाची कारवाई सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येण्याचा इशाराही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष हाजी अशरफ खान हसन खान यांच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
आज भुसावळ सिटी पोलीस स्टेशन व बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये भुसावळमध्ये अवैध धंदे जे चालू आहे, सट्ट्या पत्त्याचे, दारूचे, व्याजाचे, ते बंद व्हावे यासाठी मी आज बाजारपेठ पोलीस स्टेशन व शहर पोलीस स्टेशन, आता तालुक्यामध्ये पण जात आहे, हे पूर्ण निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. या धंद्यामुळे गोरगरीब लोकांचे आर्थिक व भरपूर असे काही नुकसान होत आहे, जे लहान बाळांना ते सोसावे लागत आहे. आज रोजी भुसावळ नगरपालिके हद्दीत जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत, त्याच्यामध्ये लोकांनी अतिक्रमण करून तिथे अवैध धंदे सुरू केलेले आहे. त्यामध्ये भुसावळच्या नागरिकांमध्ये भयभीतीचं वातावरण आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे. त्यासाठी मी आज बाजारपेठ पोलीस स्टेशन व शहर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष ओबीसी सेलचे व आमचे गटनेते सचिनभाऊ चौधरी, परतोद साहेब, आमचे उल्हासभाऊ पगारे, माजी नगरसेवक दुर्गेशभाऊ ठाकूर व पदाधिकारी आम्ही सर्व इथे जमलेलो आहे.
सर, आपको अभी क्यों ये अवैध धंधे नजर आ रहे हैं? इतने सालों से आपने आवाज क्यों नहीं उठाई?
एवढ्या वर्षा वर्षापासून आम्ही आवाज उठवत आहे, कोणी आमचा आवाज दाबून घेत होता. आज रोजी भुसावळ नगरपालिकेमध्ये जनतेने आम्हाला सत्ता दिलेली आहे. आज रोजी आम्ही ते करण्यासाठी सक्षम आहेत. त्यावेळेला पण आम्ही आवाज उठवत होते, पण आमचा दावा आवाज दाबवण्याचा प्रयत्न करत होते लोक आणि ते पूर्ण हाईटलाईट होऊ देत नव्हते, कारण सत्ता त्यांची होती, गुंडेगिरी वाढलेली होती, त्यामुळे आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत होते ते. आज रोजी आम्ही पूर्ण सक्षम याच्याने ताकदीने इथपर्यंत पोचलेले आहे और व आम्ही अर्ज दिलेले आहे.
सर्वप्रथम आज मी आमचे हाजी अशरफभाई यांचे आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून आज सिटी पोलीस स्टेशन, बाजारपेठ पोलीस स्टेशन आणि तालुका पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी office या ठिकाणी निवेदन देण्याचं काम सुरू आहे. निवेदन यासाठी देण्यात येत आहे की भुसावळ शहरामध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीला आळा बसावा म्हणून जे अवैध धंदे भुसावळ शहरामध्ये सर्रास सुरू आहेत, नगरपालिकेचे जे संकुलन आहेत त्यामध्ये अवैधरीते सट्टा पट्टा आणि दारू विक्री, अवैध दारू विक्री याचा सर्रास वापर सुरू आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी सावकारीला त्रस्त होऊन लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे. तर या सर्व गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आमचे शहर अध्यक्ष अशरफभाई यांच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि जर यां आमच्या मागण्या जर या ठिकाणी पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सव्वीस जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
आपण याच्या पुढे काय उपाययोजना केली उल्हास भाऊ, जर हे धंदे बंद नाही झाले तर पुढे आपण काय ऍक्शन घेणार आहे?
जर यापुढे धंदे बंद नाही झाले तर आम्ही आमच्यासोबत जनतेला सुद्धा आमच्या आंदोलनामध्ये सहभागी करू आणि प्रशासनाची म्हणजे जनता आणि नगराध्यक्ष यांना आमच्यामध्ये सामील करू आणि प्रशासनाची झोप आणि या ठिकाणी उडवू.